अण्णासाहेब या इकडे सगळे शिस्ती शिस्तीने उभं राहा. या ठिकाणी आपले आदरणीय हिलाल अण्णा माळी आपले ग्रामीण कुसुंबा मतदारसंघाचे भावी आमदार, म्हणजे येणारे आता होणारच आमदार, आणि यात कुठला शक्का नाही. अण्णा आमचं वण्णा असो बुरझड असो, आम्ही ज्या लोकांना शब्द देतो ते शब्द पाळतात. एका वेळी पामेरावरून पैसे पेरणार व्यक्तीला सुद्धा पाडलं आणि घरून गाडीत पेट्रोल टाकून त्याला जिंकून आणलं. हे आमच्या वण्णा बुरझड गावाचा शब्द आहे. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहणार. या ठिकाणी हिलाल अण्णा हे आलेले, त्याबद्दल आमचे जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी त्यांचे आभार मानतो आणि सर्व वण्णा ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. अण्णाने दोन शब्द आपल्याने बोलावे हीच अण्णाकडे आग्रह.
आज गणपती बाप्पाच्या उत्सवाच्या निमित्तानं वडणे गावामध्ये येण्याचा योग आला. मोठ्या उत्साहामध्ये गणपती उत्सव साजरा होतोय. काल पण येण्याचा विषय होता, कार्यक्रम आज असल्यामुळे आज या ठिकाणी येण्याचा योग आला आणि संपूर्ण आपल्या या गणपती उत्सवाच्या निमित्ताने गावोगावी खूप मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरा होतोय. मी या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम सर्वांना गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपला कार्यक्रम सुरू असताना मध्येच मी आलो. आपलं मनोरंजन मोठ्या उत्साहात या ठिकाणी आपण त्याचा लाभ घेत होता. मध्येच मी आल्यामुळे थोडा थांबला कार्यक्रम. सुरुवात होती का? ठीक आहे, असो, परंतु सुरुवातीलाच आम्ही आलो. आम्हाला देखील कार्यक्रमाला येण्याचं भाग्य आपल्यामुळे मिळालं.
ही सर्व आपली मंडळी परवा आली होती की तुम्हाला यायचं आहे म्हणून आज या ठिकाणी आपल्या ठिकाणी आलो. गणपती उत्सव म्हटलं म्हणजे सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. गणपती म्हटलं म्हणजे सर्वात आधी त्याची पूजा केली जाते. कुठलंही शुभ कार्य गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय होत नाही. अगदी एखाद्या मंदिराचं, मग कुठलाही देव असो, कुठलाही मोठा देव म्हणजे महादेव जरी असला, त्याचं जरी आपल्याला मंदिर बांधायचं असलं तरी आपल्याला आधी गणपती बाप्पाचीच पूजा करावी लागते. ही आद्य देवता आहे आणि म्हणून अशा या आद्य देवताचं वातावरण जर बघितलं तर फार मोठं आहे आणि सर्वत्र त्याचा उदो होतो आपण बघतो. दरवर्षी आपण बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात साजरा करतो, त्याच उत्साहात त्याला निरोप देखील देत असतो. आणि म्हणूनच आज वडणे गावामध्ये हा आपला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी या उत्सवाच्या निमित्ताने वडणे गावाच्या सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या या गावात वडणं असेल, बुरजा असेल, आमचा तालुका असेल, आमचा जिल्हा असेल, आमचा शेतकरी बांधव, शेतकरी राजा याला बाप्पाची कृप कृपादृष्टी व्हावी आणि जे काही संकट असेल आमच्या या शेतकरी बांधवांवर, जे काही आधी अडचणी असतील त्या सर्व दूर कराव्यात. विघ्नहर्ता आपण त्याला म्हणतो आणि म्हणून सर्व विघ्न जे असेल ते बाप्पाने दूर करावं. आमच्या शेतकरी बांधवांना सुगीचे दिवस यावेत, त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक सुबत्ता यावी, त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचं वातावरण यावं. जसं दहा दिवस आम्ही बाप्पाच्या चरणी नतमस्तक होतो, दहा दिवस आम्ही आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण करतो, तसंच आनंदाचं वातावरण आमच्या ग्रामस्थांच्या, शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये बाप्पाने निर्माण करावं अशी त्याच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. या ठिकाणी माझ्यासोबत आमचे उपतालुका प्रमुख गिरीश पाटील, उपमहानगर प्रमुख आमचे भटबाप्पा गवळी, आमचे विभाग प्रमुख भैया पाटील, आपला बुरझडचा संदीप, आमचे माजी लोकनियुक्त सरपंच मोठा भाऊ, लहान भाऊ, सर्व आमचा या ठिकाणचा हे आयोजक सर्व आमचे सर्व आता सर्वांचे नाव घ्यायला परवडणार नाही. सर्वच उपस्थित सर्व ग्रामस्थ बांधव, आमच्या माता भगिनी, सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मला आपण लोकांनी बोलवलं म्हणून तुमचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णासाहेब. आपल्या गोडवाणीने मनोरथ गणपती बाप्पाचं वर्णन केलं तरी आमची जय मल्हार गोंधळ पार्टी त्यांचे आभार मानतो आणि सर्व वन्ने ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा आभार मानतो. अण्णा, या कलावंत क्षेत्रामध्ये अनेक बरेच कलावंत आहे, पण जोपर्यंत माणसाचं अन्न पाणी असते तोपर्यंत त्याचा प्राण चाल चालत असतो. पण तो पन्नास पंचावन्नच्या वयात गेला की त्या वृद्ध काळात कुणाचा तरी आधार पाहिजे या कलावंतांना, असं बरेचसे मंडळी बरेचसे कलावंतांचं म्हणणं आहे. शासनाकडून त्याच्यात बरेचसे काही अटी टाकलेले आहे. एखादी तुम्ही आमदाराची शिफारस आणा, एखादी कुठला तरी अधिकाऱ्याची शिफारस आणा, कारण की हे आपलं जीवन चालत असताना, पोट भरत असताना या लोकांना कुठं येते की कुठातरी आमदाराकडे जाऊ, त्यांनी आपल्या कार्यक्रमात यावे आणि त्यांनी शिफारस पत्र द्यावे, मग आपल्याला पगार सुरू होईल. पण जोपर्यंत माणसाकडे त्याच्याकडे शक्ती आहे तोपर्यंत तो स्वतः कमवू शकते. पण या कलावंत क्षेत्रात, तो सांप्रदायिक क्षेत्रात असो, भंजी मंडळ क्षेत्रात असो की जागरण गोंधळ पार्टी क्षेत्रात असो का तमाशा कलावंत क्षेत्रात असो, पण त्याच्याकडे आता बरेचसे आमच्या जयमल्हार जागरण गोंधळ पार्टीमध्ये युनियन झालेली आहे, त्यांच्यामध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत, त्यांनी प्रमाणपत्र दिलेले आहे. कमीत कमी जर तुम्हाला भगवंताने गणेश बाप्पाने संधी दिली तर या गोष्टीचा कुठेतरी उल्लेख करावं अशा माझ्या मनात खंत आहे आणि ते नक्की तुम्ही पुरं करणार अशी मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो आणि तुमच्याकडे आग्रह करतो.
भाऊने आत्ताच जी अपेक्षा व्यक्त केली, कलाकारांसाठी गेल्या पाच वर्षात आम्ही खूप मोठं काम केलं. जिल्हा परिषदमध्ये एक मानधन समिती असते आणि त्या समितीच्या माध्यमातून खूप प्रकरणं आपण मंजूर केली. आपलं काही विषय असेल तसा तर त्याला काही आम्हाला सत्ता लागत नाही. तुमचा असेल तर त्या पद्धतीने आपण पुढे तुम्हाला जे काही सहकार्य आमच्याकडनं होईल ते निश्चितपणे करू आणि तुम्ही त्याच्यासाठी पाठपुरा ठेवा. निश्चितपणे आपण आम्हाला बाप्पा काही देऊ नको देऊ, परंतु बाप्पाच्या आशीर्वादाने आम्ही खूप लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करतो. सत्ता ही काही आम्हाला लागत नाही, सत्ता येते जाते तो विषय वेगळा आहे, परंतु सामाजिक बांधिलकी कायम आहे आणि म्हणून या बांधिलकीच्या माध्यमातून आम्ही सतत काम करत असतो. तुमचं काही असलं तर आमच्यापर्यंत कधीही सांगा, आम्ही त्याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू. आज प्रमोद आपला आहे, त्याच्या माध्यमातून हा योग आलेला आहे, निश्चितपणे आपण त्याचं संधीचं सोनं करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावडाल कुठे सावडाल अरुण मास्तर.
आनंद झाला म्हणे अण्णाला, आनंद झाला म्हणे अण्णाला, आनंद झाला म्हणे अण्णाला, एकवीसशे रुपये दिले आम्हाला. एकवीसशे रुपये दिले आम्हाला, एकवीसशे रुपये दिले आम्हाला. नमन करतो गणरायाला, नमन करतो गणरायाला. वेळ रे जावा त्यांच्या मांडोला, पुढे रे यश येवो रे त्याला.
झेंडा रे लागो कैलासाला कैला, झेंडा रे लागो कैलासाला कैला, झेंडा रे लागो कैलासाला येल रे गेला त्यांच्या मांडला राम. आतापर्यंत आपण गण ऐकून घेतला. आता गण गवळणाला सुरुवात होणार. ऐकूया गण गवळण.